संत संमेलन झालं त्या संत संमेलनामध्ये दोन हजार तेवीस ला एक हिंदू राष्ट्र संविधान समिती तयार झाली होती त्या हिंदू राष्ट्र संविधान समितीनं चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला ते पाचशे एक पानाचं संविधान त्या ठिकाणी घोषित केलं संविधान घोषित झाल्यानंतर इकडं घोषित झालं काय मीडियाने संविधान घोषित झालं हिंदू राष्ट्राचं संविधान घोषित दाखवलं सत्तावीस तारखेला काही विश्लेषकांनी मीडियावर विश्लेषणही केलं पण महाराष्ट्राच्या आमच्या पुढाला याची काही जाण असेल आता आमच्या पुढारी काही संविधान कोणी बदलू शकत नाही या आविर्भावात कारण देशाचा पंतप्रधान सांगतोय की पुन्हा बाबासाहेब जरी आले तर देशाचं संविधान बदलू शकत नाही असं देशाचा पंतप्रधान सांगत असताना आमची माणसं त्यांच्यावर विश्वास टाकत नाहीत कारण देशाचा पंतप्रधान संविधानापुढे झुकतोय संविधानापुढे पाया पडतोय आणि एकीकडं मुखसंमती दिली जात आहे संविधान भारताचं या देशात अंमलात असताना दुसऱ्या हिंदू राष्ट्राच्या संविधानाची घोषणा करणे हा देश द्रो आहे का मग याकडं या, या देशाचं सरकार काय करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी घोषणा होतीये महाराष्ट्र सरकार काय करत आहे याच्याकडे कर कानाडोळा करत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याच्या हालचाली गतिमान करत हे आमच्या बोद्धाच्या लक्षात येऊ नये म्हणून त्यांना दिशाभूल करत आहे म्हणून संविधान वाचवण्याच्या हालचाली गतिमान झाल्यामुळं आम्ही संविधान बचाव रॅलया या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेल्या आहेत आणि ते चालू आहेत आणि त्याचा भाग म्हणून आता आम्ही तो आमद्रमधून सुरू केलेला आहे फिरायला सगळ्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे महाबोधी विहार असायचं महाबोधी विहार हे आमच्या बौद्धांचं अस्मिता आहे मुसलमानाच्या मस्जिदी मुसलमानाच्या ताब्यात आहे हिंदूचे मंदिर हिंदूच्या ताब्यात आहेत पण एकमेव बुद्धाचा जन्म झालेला बुद्ध विहार बुद्ध आमच्या बुद्धाच्या ताब्यात का असून याच्या पाठीमाग राजकारण असू शकत आहे एकोणीशे एकोणपन्नास ला पंडित जवाहरांच्या काळातला हा कायदा आहे आज दोन हजार पंचवीस आहे तरी तो कायदा या ठिकाणी रद्द होत नाहीये काँग्रेसवाले रद्द करत नाहीत भाजपवाले रद्द करत नाहीत पण विहार आमच्या ताब्यात झालं पाहिजे की जन आंदोलनच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन आहोत